कोल्हापुरातील ग्राहकांना एक हजार ते अडीच हजार रुपये किमतीचे कपडे केवळ पन्नास आणि शंभर रुपयात, तर तीन हजार ते नऊ हजार रुपयाला विकले जाणारे कपडे आणि शूज केवळ दोनशे आणि सहाशे रुपयांना मिळणारा स्पेशल सेल सयाजी हॉटेलच्या व्हिक्टोरिया हॉलमध्ये सुरू झाला आहे. चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट हे दोनच दिवसांसाठी हा सेल सुरू राहणार आहे. त्यामध्ये फ्रेश रेडीमेड कपडे, शूज, सुटकेस या वस्तूंचा समावेश असून ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
हल्लीच्या महागाईच्या जमान्यात ब्रँडेड कपड्यांचे आणि अन्य वस्तूंचे दर गगनाला भिडले आहेत. सेलमध्ये मात्र अशा प्रकारचे कपडे, शूज तसंच अन्य वस्तू कमीत कमी दरात उपलब्ध होतात. त्यामुळं ग्राहकही अशा सेलची आवर्जून वाट पाहत असतात. कोल्हापुरातील सयाजी हॉटेलमधील व्हिक्टोरिया हॉलमध्ये ग्राहकांसाठी स्पेशल सेल सुरू झालाय. चोवीस आणि पंचवीस ऑगस्ट रोजी हा सेल सुरू राहणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून गोडाऊनमध्ये पडून असलेले सर्व फ्रेश स्टॉकचे रेडीमेड कपडे, शूज आणि सुटकेस यांची अत्यंत कमी दरात या ठिकाणी विक्री केली जाणार आहे. Jacket, partywear gowns, fancy girls skirt, parallel leggings, sweat shirt, hoodie, men's full sleeves T shirts, half sleeves T shirts, cotton denim, ladies bag, chunni, dupatta, फक्त Bermuda girls top, trouser pant, being human jeans, men's sherwani stole, men's lower, midi, long frock. कोल्हापूरच्या ग्राहकांना कल्पना नसेल अशा दरात एक हजार ते दोन हजार पाचशे रुपयांना विकले जाणारे कपडे केवळ पन्नास ते शंभर रुपयात या ठिकाणी मिळणार आहेत. तीन हजार ते नऊ हजार रुपयांना विकले जाणारे कपडे आणि शूज स्पेशल सेलमध्ये केवळ दोनशे ते सहाशे रुपयांना विकले जाणार आहेत. लेडीज, जेंट्स अँड किड्स पाच हजार ते नऊ हजार रुपयांना विकले जाणारे colour plus, Raymond, Aerominer, Weaving Mistake आणि न्यू फ्रेंड जेंट्स शर्ट फक्त चारशे ते नऊशे नव्याण्णव रुपयांना मिळणार आहेत. एक्सक्लुझिव्ह इंटरनॅशनल ब्रँडच्या कपड्यांची अनेक खास काउंटर या सेलमध्ये उपलब्ध आहेत. हा सेल फक्त रिटेल ग्राहकांसाठीच असल्यानं ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालकांच्या वतीनं करण्यात आलंय.